अंदाजे अ, पाऊण ते एकच्या सुमारास अ, पुणे मुंबई अ, एक्सप्रेस हायवेवर पंढरपूरकडे जाणारी एक बस होती. डोंबिवली परिसरातील भाविक हे पंढरपूरकडे जात होते. ते अ, एक्सप्रेस हायवेवर एका ट्रॅक्टरला आदळून त्यांच्यामध्ये अपघात झालेला आहे. अ, बसमध्ये एकूण चोपन्न लोक होते. त्यापैकी अ, आतापर्यंत आपण बेचाळीस लोक एम जी एम हॉस्पिटलला अ, उपचारांसाठी हलवलेले आहेत. त्याचप्रमाणे तीन लोक जे अत्यवस्थ होते ते सरकारी हॉस्पिटलला हलवलेले आहेत आणि आतापर्यंत याच्यामध्ये एम जी एम हॉस्पिटलला दोन आणि सरकारी हॉस्पिटलला तीन अशा पाच लोकांची डेथ डॉक्टरांनी डिक्लेअर केलेली आहे. अ, बाकीचे जे लोक आहेत त्यापैकी अ, सात ते आठ लोक जे आहेत त्यांची अ, प्रकृती थोडीशी गंभीर आहे आणि बाकीचे लोक अ, इतर लोक आहेत ते सेफ आहेत, त्यांच्यावर उपचार चालू आहे.
सर, ऍक्सिडेंट कसं झाला होता? कुठे किती खाली बस गेली होती?
अ, एक्सप्रेसवेवर अ, ट्रॅक्टरला मागच्या बाजूने बस आदळून अ, अपघात झालेला आहे आणि ती बस एक्सप्रेसवेच्या बाजूला अ, दरीमध्ये कोलमडलेली आहे. त्याच्यामधून अ, बस आपण बाहेर काढून त्यातले अ, इतर जे जखमी आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढून त्यांना उपचारासाठी पाठवलेलं आहे.
सर, हे आषाढी एकादशीसाठी चालले होते का?
हो, हे सगळे लोक pandharpur या ठिकाणी आषाढी एकादशीसाठी चाललेले होते.
सर, हे प्रवासी कुठले होते आणि कोण आयोजक वगैरे होते का यांच्याकडे काय कळलं?
अ, बहुतेक सारे प्रवासी हे अ, डोंबिवली, निळजे, लोढा या भागातील अ, रहिवासी होते.